नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज इथे बघा आपण ही बनारसीची साडी आहे, सिल्क साडी, प्युअर सिल्क साडी आहे. त्या पद्धतीप्रमाणे त्याच्यावरती लग्नाची ही साडी आहे. तर इथे आपण पुढच्या भागाचे बोटनेक ब्लाऊज आहे. बोटनेक ब्लाऊजमध्ये आपण कप कसे जोडायचे त्या पद्धतीप्रमाणे पूर्ण पुढचा भाग कटिंग आणि stitching दोन्ही व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, इथे खाली मी बघा मार्किंग करून घेतलं सरळ, म्हणजे खालचा भाग आपण सरळ करून घेतला. त्याच्यानंतर आपण उंची टाकली. उंची किती आहे? उंची 13 आहे. त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं. शिलाई मार्जिन घेतल्यानंतर अर्धा इंच आपण आता हे बंद घडीवर मी माप टाकलेलं आहे. का बंद घडी जरी असली तर पुढे तिथे आपल्याला हुक I पट्टीसाठी, कारण पुढच्या बाजूला आपले हुक आणि आय पट्टी आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण अर्धा इंच सोडून जायचं. जर तुमच्या बॅक साईडला हुक असतील तर तुम्ही इथे अर्धा इंच मार्जिन सोडायचं नाही. शोल्डर घेतलेली आहे आपण 6.5 इंच, मुंडा घेतलेली आहे 6.5 इंच. त्याच्यानंतर मुंढ्याच्या तिथे खाली बघा आपण छातीचा चौथा भाग, त्याच्या पुढे आपण 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन आणि त्याच्या पुढे 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन मी घेतलेला आहे. आता खाली कंबरेचा चौथा भाग, त्याच्या पुढे 2.5 इंच, 1 इंच टक्ससाठी 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि त्याच्या पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा जे मार्जिन आपण नंतर वाढवणार आहे ते अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदाच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे बघा हा झाला आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार. त्याच्यानंतर अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं. आतमध्ये घेतल्यानंतर इथे बघा आपण अशा पद्धतीप्रमाणे ही रेष आखून घ्यायची. रेष आखून घेतल्यानंतर तो भाग आपण जोडून घ्यायचा शोल्डरपर्यंत. शोल्डरपर्यंत घेतल्यानंतर तिथून खाली आपण 0.75 इंचावरती हा पुढच्या मुंड्याचा आकार 0.75 इंच, 0.75 इंचपेक्षा सुद्धा कमी जर घेतला तरीसुद्धा चालेल. तो रेष मुंडा आपण तिथेपर्यंत जोडून घ्यायचा. आता जोडून घेतल्यानंतर पुढे बघा आपण गळारुंदी टाकली. गळारुंदी हुक I पट्टीचे अर्धा इंच सोडून गळारुंदी मी 3.5 इंच घेतलेला आहे, 3.5 इंच उंची घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं. आता त्याच्या पुढे गळ्याचा आकार 1.5 इंचावरून हा वरून अशा पद्धतीप्रमाणे हा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे शेप दिला. त्याच्या पुढे आपण इथे बघा 3.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे पुढून आणि वरून आडवा टक्स 3.5 इंचाचा आणि उभा टक्स आपला 10 इंचाचा इथे येणार आहे. बघा हे बघा 10 इंचावरती मी मार्किंग केलं, तेच मार्किंग खाली मी सेम त्या पद्धतीप्रमाणे करून घेतलेलं आहे. ती रेषा आखून घेतली. तिथून पुढे मी हे बघा तिथून पुढे मी 2 इंचाचा हा टक्स घेतलेला आहे. त्याच्यावरती मी 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि जो आपण 10 इंचावरती टक्स घेतला होता तो अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचा. आता जो 10 इंचावरचा टक्स आहे तो मुंढ्यापर्यंत अशा पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे तो आकार जोडून घेतला पूर्णपणे. आता हे पूर्णपणे आपलं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं कटिंग हे पुढच्या भागाचं झालेलं आहे. तो आता आपण भाग कटिंग करून घेऊया व्यवस्थित. कटिंग करून झाल्यानंतर हेच भाग आपल्याला एक्स्ट्रा दोन परत काढायचे आहेत, म्हणजे पुढचे दोन भाग परत आपल्याला एक्स्ट्रा काढायचे आहेत. आता तिथे मगाशी आपलं राहिलं होतं म्हणून मी अर्धा इंच वरती पाठीमागच्या भागाचा आपण करतो त्या पद्धतीप्रमाणे आपण अर्धा इंच वरती केलं आणि कट करून तिरकस आकार देऊन घेतलेला आहे बघा मगाशी. आता हे झालं आपलं. जिथे टक्स पॉईंट येतो तिथे मी मार्किंग व्यवस्थित करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही टक्स पॉईंट. आता इथे बघा मी दोन दोन पार्ट एक्स्ट्रा काढलेले आहेत. बघा अशा पद्धतीप्रमाणे एक्स्ट्रा दोन दोन पार्ट मी काढले. एकूण माझे 4 झाले हे पायच्या भागाचे, आणि हे आपण मधून जर हे कट केले तर हे पण 4 होतात. अशा पद्धतीप्रमाणे 4 मी काढून घेतलेले आहेत, म्हणजे 2 एक्स्ट्रा. ज्यावेळेला आपण कप लावतो त्यावेळेला आपल्याला एक्स्ट्रा दोन दोन जास्त लागतात, हे लक्षात ठेवा. तर पहिल्यांदा आपण मेन फॅब्रिकवरती सुद्धा पूर्णपणे कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे बघा आपल्याला हे अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचं आहे. पहिल्यांदा सगळे भाग ठेवून पूर्णपणे आपण शिलाई करून घेऊया. आता इथे बघा पुढच्या भागावरती थोडीशी डिझाईन आलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित सावकाश आपल्याला थोडंसं इथे शिलाई करावं लागणार आहे, कारण की थोडंसं तिथे आपल्याला वर्क आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला डिझाईन करायची आहे. आता हे उलट भागावरती आपण ठेवायचं आहे आणि आतून पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा आपण इथे बघा अस्तरच्या भागावरती दोन्हीही साईड भाग जोडून घ्यायचे आहेत, फक्त अस्तरवरती. हे बघा खालून आणि वरून दोन्ही वरून आपण कुठून सुद्धा सुरुवात करा, आपली फिटिंग आपली कटिंग व्यवस्थित असेल तर व्यवस्थित परफेक्ट भाग आपले हे जोडले जातात, मागे पुढे होत नाही. हे बघा हे जोडून झाले. आता त्याच्यानंतर हे बघा उलट भागावरती मी अस्तर ठेवून घेतलं आणि पूर्णपणे कडेने फक्त शिलाई करून घ्यायची. इथे सगळे भाग अशाच पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण हे जोडून घ्यायचे आहेत. बघा फक्त शिलाई आपण जेवढं मार्जिन पकडलेलं असतं त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी मधून मगाशीच मी तुम्हाला सांगितलं पुढच्या भागावरती हुक आणि आय पट्टी आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी मधून एक भाग मी पूर्णपणे हा बंद घडीवरती कट केला होता, त्याच्यानंतर दुसरे भाग मी व्यवस्थित कट. आता इथे हुक I पट्टी बघा मगाशी सांगितले तुम्ही तिथे वर्क आहे, तिथे मी थोडासा गॅप टाकला आणि मी तिथे शिलाईच केलेली नाही आहे, तर तिथे आपण शिलाई करायचीच नाही, कारण की तिथे वर्क आहे. त्या पद्धतीप्रमाणे आपले बऱ्याचशाच वेळेला बघा पहिला स्टोन काढून घ्यायचे, काढून व्यवस्थित आपण घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण ही शिलाई करायची, कारण की नाहीतर सुई आपल्या स्टोनवरती आली तर तिथे आपली सुई हमखास तुटणार. त्या पद्धतीप्रमाणे मी बघा पूर्णपणे माझी शिलाई करून झालेले एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित आता इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण कट करून झालेला आहे. आता ह्याचं पण मार्जिन जे एक्स्ट्रा आहे साईडच्या भागाचं ते व्यवस्थित कट करून घेऊया. आता बघा पुढच्या भागावरती आपण हे भाग जोडून घेऊया. मेन फॅब्रिकवरती आपली हे भाग व्यवस्थित मगाशी जसे आपण भाग जोडले त्या पद्धतीप्रमाणेच हे भाग जोडून घ्यायचे आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. त्याचासुद्धा पाठीमागचा भाग मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे बॅक साईडचा, तोही व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं कॉम्बिनेशन कसं झालं आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. हे बघा आता दोन्ही भाग आपले जोडून झाले. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे बघा, आता आपल्याला पाठीमागच्या भागावरती अस्तरच्या भागावरती पहिल्यांदा वरून आपण मार्किंग करून घ्यायचं 10 इंचावरती. आपण टक्स पॉईंट कुठे टाकला होता, उभा टक्स पॉईंट आपण 10 इंचावरती टाकला होता, तो आपण मार्किंग करून घ्यायचा. बऱ्याचशाच वेळेला काय होतं, आपलं शिलाई करताना एखाद्यास मागे पुढे होऊ शकतो, तर त्यावेळेला आपण अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं. आता इथे बघा आपले जे कप्स आहेत त्याचं आपण मध्य सेंटर दोन्हीचे पण काढून घेतले. दोन्हीचे पण मध्य सेंटर काढून घेतल्यानंतर जो उभा टक्स आपण काढला होता 10 इंचावरती, त्याच्यावरती मी बघा बऱ्याचशाच वेळेला आपल्याला कसं असतं कप्स लावताना सुद्धा कसे लावायचे हे बघा तुम्ही. आता जे वरून अशा पद्धतीने दिसत आहेत, आता हे बघा आतमध्ये थोडेसे इथे बघा हे झालेले नाही आहे शिलाई, म्हणजे तुमच्या लक्षात येईल थोडेसे आतमध्ये तिथे मधीच कोपऱ्याला, तर ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचे, म्हणजे ते कसे होईल हे बघा, ते तुम्ही तशा पद्धतीप्रमाणे ठेवलेच तर ते व्यवस्थित बसणार आहेत. त्या साईडला पूर्णपणे प्लेन आहेत, ह्या साईडलाच फक्त थोडासा वरच्या साईडला गप्पा असल्यासारखा आहे बघा. हे बघा हे असे व्यवस्थित बसतात. मग फक्त तिथे मी शिलाई केली, ती शिलाई आपली वरती दिसूसुद्धा नाही, अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करायची. 10 इंचाचा जो टक्स होता त्याच्यावरती पूर्णपणे मी शिलाई म्हणजे हात शिलाई केलेली आहे, पण हात शिलाई माझी वरतीसुद्धा दिसलेली नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कप्स लावायचे, म्हणजे तुम्ही कप्स लावलेले सुद्धा तुमचे दिसणार नाहीत. आता जो मगाशी आपण अस्तर कट करून घेतला होता त्याचा उलट भाग आतल्या साईडला गेला पाहिजे आणि सरळ भाग हा वरती आला पाहिजे, म्हणजे त्याची शिलाईसुद्धा आपली जे मार्जिन होतं ते सुद्धा आपलं दिसणार नाही. आता एक काळजी काय करायची, इथे बघा मुंड्याकडच्या बाजूने सुद्धा जे जोडलेले आहेत ते सुद्धा आपले एका सरळ रेषेत आले पाहिजेत. अशा पद्धतीप्रमाणे आपण ते अस्तर ठेवायचं आणि सगळीकडे पिना लावून घ्यायच्या. पिना लावून घेतल्यानंतरच शिलाई करायची, म्हणजे व्यवस्थित जिथे आपण साईडचा भाग जोडला होता, खालून वरतीपर्यंत आपण साईड भाग जोडला होता किंवा मुंड्याकडचा भाग किंवा ह्या साईडचा भाग सेम जोडताना ती फक्त काळजी करायची. आता इथे फक्त आपण काय करायचं, शिलाई करताना फक्त थोडीशी आपल्याला इथे काळजी घ्यावी, कारण इथे थोडेसे स्टोन आहेत त्या पद्धतीप्रमाणे. हे बघा, मी थोडीशी अलगद शिलाई केली आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे सगळी माझी शिलाई झाली. आता आपण पिना काढून घेऊया आणि आता सेम त्या पद्धतीप्रमाणेच आपण ह्या साईडला सुद्धा मी अस्तर जोडून घेतलेले आहे. आता काय करायचं, इथे बघा दोन्ही भाग ठेवून घ्यायचे सेम एकावर एक, एकावर एक ठेवून झाल्यानंतर कुठल्या बाजूने सेम आहेत का मागे पुढे आहे ते चेक करायचं. आणि जो मगाशी गळ्याला आकार दिला होता आपण, तो गळ्याचा आकार आपण ह्या साईडला उमटलेला आहे, तोच गळ्याचा आकार सेम आपण मार्किंग केलेला आहे, तोच आपण आता इथे काय करायचं, अशा पद्धतीप्रमाणे कटिंग करून घ्यायचं. कटिंग करून झाल्यानंतर इथे आपल्याला आता या हुक आणि आय पट्टी जोडावी लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, व्यवस्थित खालचा भाग आपण व्यवस्थित कट करून घेऊया. एक्स्ट्रा जो असेल तो व्यवस्थित कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे जो माझा भाग एक्स्ट्रा झालेला आहे तो पहिल्यांदा मी कट करून घेतला. मागे पुढे असेल तर व्यवस्थित सरळ करून घ्यायचा. झालं. आता इथे काय करायचं, आपल्याला हुक आणि आयपट्टी नॉर्मली जशी आपण अडीच अडीच इंचाच्या पट्ट्या काढतो त्या पद्धतीप्रमाणे आपण डाव्या साईडला आपली हुक पट्टी असते आणि उजव्या साईडला आपली आयपट्टी असते, त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे जोडायची आहे. सेम त्याच पद्धतीप्रमाणे तुम्ही करायचं. हे बघा, आता ही आपली आयपट्टी जोडून झालेली आहे. बाहेर काढून आपण दाबटीप देऊन परत फोल्ड करून घेतलेली आहे. एक्स्ट्राची होती ती व्यवस्थित मी कट करून घेतली. तर हुक पट्टीसाठी सरळ भागावरती पट्टी ठेवायची. पट्टी ठेवून झाल्यानंतर परत शिलाई करून घ्यायची. परत वरून एकदा दाबटीप देऊन घ्यायची आणि पट्टी आतमध्ये फोल्ड करून दुमडून घ्यायची आणि परत पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि परत एकदा शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणे आपण हुक पट्टी जोडायची आहे. हे बघा, एक्स्ट्रा जे कापड आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं. आता दोन्ही गळे चेक करायचे, सेम आहेत का ते पाहायचे. एक्स्ट्रा जे असतील ते कट करून टाकायचे. आता वरच्या गळ्यांच्यासाठी मी तिरकस पट्ट्या कट केलेल्या आहेत. जशा आपण गोट लावतो त्या पद्धतीप्रमाणेच आपण ह्या तिरक्या पट्ट्या कट करायच्या, फोल्ड करायच्या. फोल्ड करून झाल्यानंतर आपण ह्या व्यवस्थित जोडून घ्यायच्या आणि पट्टी एकदा शिलाई झाल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची, कारण की त्याच्यानंतर आपल्याला तिथे हात शिलाई घालायची असते. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे तिथे तुम्ही गोटसुद्धा लावू शकता, ते तुमच्या इच्छेनुसार असू शकतं, पण इथे मी अशा पद्धतीप्रमाणे पट्टी फोल्ड करून आतमध्ये दुमडी केलेली आहे.
हे बघा, खूप सोपी आणि कप लावण्याची ही पद्धत आहे माझी. तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ह्यामध्ये काही शंका असेल तर कोणत्या साईजचा ब्लाऊज हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर तो व्हिडिओ. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही मैत्रिणींनो खूप सुंदर असे आता इथे थोडंसं वर्क आले, त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करताना थोडंसं दबलं जातं आहे. हे बघा, कारण की आपल्याला सुई सांभाळून आपल्याला काम करावं लागतं. आता बघा, हे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता खालती आपल्याला 1.5-1.5 इंचाच्या ह्या कंबरपट्ट्या जोडायच्या आहेत. सरळ भागावरती पट्टी सरळ ठेवायची, पुढे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं, पट्टी आतमध्ये परत एकदा फोल्ड करायची, वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची. दाबटीप देऊन झाल्यानंतर पट्टीमध्ये आतमध्ये दुमडी मारायची आणि परत एकदा पट्टी फोल्ड करून घ्यायची. फक्त आपल्या हुक पट्टीकडून असेल तर तिथून आपण पट्टी व्यवस्थित पॅक करून घ्यायची आणि मगच ह्या साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणे पट्टी जोडण्याची खूप छान टेक्निक आहे बघा, त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येतं. अशा पद्धतीप्रमाणे ह्या साईडला पण मी पट्टी जोडून घेतलेली आहे. तर खूप सुंदर असे कप्स आपले जोडून झालेले आहेत. सोपी सिंपल पद्धत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमच्या मनापासून धन्यवाद.